संगमनेर अकोले तालुक्यातील नामवंत उद्योजक तथा माझे परममित्र हबप राहुल रामनाथ दादा पाबळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर विश्वास आनंदराव आरोटे, प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई. संपादक, दैनिक समर्थ गावकरी. संपादक, A V P news channel. संपादक, समर्थ गावकरी न्यूज चॅनल. संचालक, अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोले. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस अडतीस पंच्याऐंशी शून्य आठ, चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस बहात्तर बहात्तर.